व्यंकटेश गणेश मंडळ ट्रस्ट, मंडईचा राजा व ॲडव्होकेट किरण (भैय्या) भालेकर मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज प्रभाग क्रमांक 1 मधील दुर्गा माता मंदिर, गांधीनगर येथे मोफत eKYC आधार प्रमाणीकरण नोंदणी, डोअर टू डोअर लाडकी बहीण अभियान तसेच मोफत बांधकाम कामगार नोंदणी या उपक्रमाचे उत्साहपूर्ण आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाचा प्रमुख उद्देश म्हणजे नागरिकांना लाडकी बहीण योजना तसेच इतर सर्व शासकीय योजनांचा लाभ सुलभतेने मिळावा, यासाठी आवश्यक eKYC प्रमाणीकरणाची सुविधा त्यांच्याच परिसरात उपलब्ध करून देणे हा होता. नागरिकांनी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण (भैय्या) भालेकर यांनी सांगितले की, प्रभाग क्रमांक 1 हा माझा परिवार आहे. प्रत्येक नागरिकाच्या घरापर्यंत सेवा पोहोचवणे हेच माझं कर्तव्य आणि समाधान आहे. नागरिकांच्या हक्कासाठी व त्यांच्या सोयीसाठी मी सदैव पुढे राहील. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत विविध शासकीय योजनांची माहिती व त्यांचा प्रत्यक्ष लाभ पोहोचवण्यात आला. भविष्यातही अशा उपक्रमांचे नियमित आयोजन करून नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्याचे कार्य सुरू ठेवले जाणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली.